पाकिस्तानमध्ये झालेल्या एअर स्ट्राईक नंतर देशभरात सध्या या हल्ल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. बावीस एप्रिलला जेव्हा पहलगाम मधल्या पर्यटकांवर हल्ला झाला होता, त्यानंतर देशभरातून संताप व्यक्त केला जात होता. गेल्या पंधरा दिवसांपासून लोक त्याच संतापात पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याची मागणी मोठ्या प्रमाणात करत होते. अखेर काल रात्री दीड वाजता भारताने पाकच्या दहशतवादी तळांवर हल्ला केला. त्याची अधिकृत माहिती आज संरक्षण दलाच्या अधिकृत पत्रकार परिषदेत दिली आहे. त्याच पत्रकार परिषदेत आपल्याला दोन महिला दिसल्या. त्यातल्या एकीचे नाव आहे Sofiya Qureshi. अर्थात या नावाची देशभरात चर्चा सुरू झाली. आता या नावाची नेमकी इतकी चर्चा का होते, काय आहे नेमका इतिहास, या सगळ्यांबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. भारतीय सैन्यातील महिलांचा सहभाग दिवसेंदिवस वाढत असून त्यांची भूमिका आता फक्त सहाय्यक म्हणून नाही तर प्रत्यक्ष रणभूमीवरही आपली क्षमता सिद्ध केली आहे. अशा शौर्यशील महिलांपैकी एक म्हणजे लेफ्टनंट कर्नल Sofiya Qureshi. आता त्यांच्याबद्दल सुरू झालेली चर्चा पाहता त्या भारतीय सैन्याच्या इतिहासात एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व ठरले आहेत असंच दिसतंय. त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताच्या लष्करी इतिहासात नवा अध्याय लिहिला आहे. Operation Sindoor संदर्भातील माहिती देताना भारतीय लष्कराच्या लेफ्टनंट कर्नल Sofiya Qureshi यांची प्रमुख भूमिका होती. त्यांनी जगासमोर भारताच्या कारवाईची माहिती देत भारतातील नारी शक्ती आणि धार्मिक ऐक्याची ताकद दाखवली आहे. लेफ्टनंट कर्नल Sofiya Qureshi या भारतीय लष्करातील वरिष्ठ महिला अधिकारी असून सध्या सिग्नल कोर विभागात कार्यरत आहेत. भारताने दोन महिला अधिकाऱ्यांना माहिती देण्याची जबाबदारी देऊन महिलांच्या सामर्थ्याचा जागतिक स्तरावर संदेश दिला. एक मुस्लिम महिला अधिकाऱ्याची निवड करून भारताने सामाजिक ऐक्याचं आणि सर्वधर्म समभावाचं एक उदाहरणच दिलं. Sofiya Qureshi या इंडियन आर्मीच्या पहिल्या महिला अधिकारी आहेत, ज्या आर्मीच्या एक्सरसाइज फोर्स eighteen या प्रशिक्षण कार्यक्रमाचं नेतृत्व करीत आहेत. त्यांच्याबद्दल अधिक माहिती सांगायची झाली, Sofiya Qureshi या भारतीय सैन्याच्या सिग्नल कोर या विभागात अधिकारी आहेत. त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली सैन्यात दाखल झाल्या. त्यांची शिस्त, नेतृत्व गुण आणि युद्धनैतिक कौशल्य यांच्या जोरावर त्यांनी स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केले. त्या लष्कराच्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत, ज्यांनी U N P K F म्हणजे U N peace keeping force अंतर्गत पुरुषांच्या युनिटचे नेतृत्व केले आहे. त्यांनी दोन हजार सोळामध्ये कांगो या देशात U N शांततेच्या मोहिमेत देखील भारताचे प्रतिनिधित्व केलेले आहे. त्या दोनशे सदस्यांच्या तुकडीच्या प्रमुख होत्या, ज्यामध्ये बहुतांश सैनिक पुरुष होते. त्या युनिटमध्ये सर्व क्षेत्रातले सैनिक, डॉक्टर, इंजिनियर्स आणि सिग्नल स्टाफमधील सामील होते. ऑपरेशन सिंदूरचा विचार करायचा झाला तर Operation Sindoor हे कल्पनात्मक किंवा संज्ञात्मक नाव असून काही माध्यमांमध्ये याचा उल्लेख भारतीय महिलांच्या सहभागाचे प्रतीक म्हणून करण्यात आलेला आहे. हे नाव विशेषतः U N peace keeping फोर्समध्ये महिलांच्या सहभागाशी जोडले गेलेले आहे. विशेष म्हणजे Sofiya Qureshi यांनी या मोहिमेद्वारे दाखवलेले नेतृत्व अनेक कारणांनी महत्त्वाचे ठरते. पुरुषांनी वर्चस्व गाजवलेल्या युनिटवर एका महिलेने प्रथमच नेतृत्व करण्याचा ऐतिहासिक निर्णय भारत सरकार आणि भारतीय लष्करासाठी अत्यंत अभिमानास्पद ठरला.
लेफ्टनंट कर्नल Sofiya Qureshi यांनी ही जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत युएन शांतता मोहिमेत भारतीय महिलांच्या सहभागाचा नवा अध्यायच लिहिला आहे. युएन शांततेच्या मोहिमेत भारताकडून तैनात करण्यात आलेल्या बटालियनचं नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या. यासाठी Sofiya Qureshi यांची ही निवड केवळ त्यांच्या क्षमतांवर आधारित नसून संपूर्ण भारतीय लष्कराच्या महिलांसाठी एक आदर्श ठरली. ही नेमणूक म्हणजे महिलांना आंतरराष्ट्रीय युद्धप्रसंगी संधी देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊलच होतं. कांगोमध्ये युएन शांती मोहिमेदरम्यान भारतीय बटालियन स्थानिक संघर्षामध्ये मदत करत होती. हा भाग अत्यंत संवेदनशील, अस्थिर आणि संघर्षांनी ग्रासलेला आहे. अशा ठिकाणी लष्करी शिस्त, संवाद, कौशल्य आणि मानवी संवेदनशीलता या सर्व गोष्टींचा समतोल राखणे ही फार मोठी जबाबदारी असते. लेफ्टनंट कर्नल कुरेशी यांनी ही भूमिका प्रभावीपणे पार पाडली. Sofiya Qureshi यांच्या कार्यामुळे आज अनेक तरुण मुली लष्करात करिअर करण्यासाठी प्रेरित होत आहेत. सैन्यात महिलांसाठी केवळ मर्यादित भूमिका नाहीत, तर नेतृत्वाची संधी आहे हे त्यांनी सिद्ध केलं आहे. त्यांची ही नेमणूक आणि कामगिरी केवळ लष्करापुरती मर्यादित न राहता समाजात महिलांना सक्षमतेची नवी ओळख देणारी ठरली. लेफ्टनंट कर्नल Sofiya Qureshi यांचा प्रवासही तितकाच प्रेरणादायी आहे. शालेय शिक्षणानंतर त्यांनी चेन्नईतील ओ टी ए म्हणजेच ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी मध्ये प्रवेश घेतला. कठोर प्रशिक्षण, मानसिक तयारी आणि नेतृत्व गुणांच्या कसोट्यांवर त्या खऱ्या उतरल्या. त्या सिग्नल कोरमध्ये सध्या कार्यरत आहेत. या विभागात तंत्रज्ञान, संवाद, माध्यम आणि दळणवळण व्यवस्थापनाची जबाबदारी असते. या तांत्रिक कौशल्यात त्यांचं प्रावीण्य सिद्ध झालं आहे. आता ज्या ऑपरेशनमुळे त्या चर्चेत आल्या आहेत ते म्हणजे Operation Sindoor. आता या ऑपरेशन सिंदूरमध्ये काय घडलं, नेमकं एक वाजून पाच मिनिटापासून ते दीड पर्यंत नेमकं काय झालं? पहलगाम हल्ल्याला उत्तर आणि मृतांना न्याय देण्यासाठी ऑपरेशन केलं असं कर्नल Sofiya Qureshi यांनी म्हटलं. या हल्ल्यात नऊ दहशतवादी तळांना उद्ध्वस्त केलं असं त्यांनी सांगितलंय. जे ठिकाण उद्ध्वस्त केले तिथे दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड होते. इंटेलिजन्स यंत्रणांकडून मिळालेल्या विश्वसनीय माहितीच्या आधारावर हे टार्गेट शोधले आणि पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांना त्रास होऊ नये या हेतून हे जबाबदारीनं निवडले. यामध्ये सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगाम हल्ल्याला जिथून अतिरेकी आले तो सवाई नाला, जैशचा हत्यार, विस्फोटक आणि जंगल सर्व्हायव्हल ट्रेनिंग कॅम्प असलेले सईदना बिलाल कॅम्प मुझफ्फराबाद, जिथून पुंछ आणि तीर्थयात्रांवर झालेल्या बस हल्ल्याची तयारी झाली होती ते एल ओ सी पासून तीस किलोमीटर दूर असलेली कोटली, एल ओ सी पासून नऊ किलोमीटर दूरवर असलेलं ठिकाण जिथे हत्यार, I E D, जंगल सर्व्हायव्हल कॅम्प आहे तो बर्नाळा कॅम्प, भिंबर, एल ओ सी पासून तेरा किलोमीटर दूर असलेला आणि पंधरा दहशतवाद्यांना ट्रेन करण्याची क्षमता असलेला अब्बास कॅम्प कोटली यांचा सहभाग आहे. त्यानंतर पाकिस्तानच्या आतले काही कॅम्प देखील यामध्ये आहेत. आंतरराष्ट्रीय सीमेपासून सहा किलोमीटर दूर असलेलं सरजाल कॅम्प, मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जम्मू काश्मीरच्या चार पोलिसांची हत्या केली होती. त्या अतिरेक्यांना इथेच ट्रेनिंग देण्यात आलं होतं. आंतरराष्ट्रीय सीमेपासून अठरा ते बावीस किलोमीटर दूर असलेला हिजबुलचा कॅम्प आणि पठाणकोट एअरबेसवरचा हल्ला जिथे प्लॅन झाला होता तो मेहमुना जाया कॅम्प सियालकोट, आंतरराष्ट्रीय सीमेपासून अठरा ते पंचवीस किलोमीटर दूर असलेलं ठिकाण आणि दोन हजार आठ मुंबई हल्ल्याचा अजमल कसाब, डेव्हिड हेडलीला जिथे ट्रेन करण्यात आलं होतं मरकज तायबा मुरीदके, त्यानंतर जो जैश ए मोहम्मदचा मोठा कॅम्प राहिलेला आहे, जिथे दहशतवादी नेहमी यायचे, तो म्हणजे मरकज सुबान अल्लाह. अर्थात या सगळ्यात नागरिकांना लक्ष्य करण्यात आलेलं नव्हतं. हीच भारताची खरी ओळख आहे. त्याच्यात या Sofiya Qureshi यांचा असलेला महत्त्वाचा वाटा अनेक पिढ्यांसाठी आदर्श ठरणार आहे. लेफ्टनंट कर्नल Sofiya Qureshi यांनी केवळ भारतीय लष्करात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव उज्ज्वल केलं आहे. Operation Sindoor हे त्यांच्या शौर्य, नेतृत्व आणि समर्पणाचे प्रतीक ठरले आहे. त्यांच्या कार्यातून हे सिद्ध होतं की महिला ही रणभूमीवर सक्षमपणे नेतृत्व करू शकतात. आजच्या पिढीला त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन देशसेवेच्या वाटेवर चालता येईल. Sofiya Qureshi यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.